Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता बाबां त्यांच्यासाठी चहा टाकते. तर मी आले यांना उठवायला, कारण आज संडे आणि आज आम्हाला जायचं आहे कानाकडं. तर पटकन यांना उठवायचं आहे, लवकर आवरून लवकर जायचं आहे, म्हणजे घरी पण लवकर येऊ, 5 वाजेपर्यंत तर घरी येऊ, कारण मग नंतर लई उशीर होतो थोडं, आम्हाला जायला पण लेट होतं, मग आम्हाला तिथून निघूशी नाही वाटत कानाजवळ, मग परत उशिरा निघतो, त्याच्यामुळं घरी यायला पार अंधारच पडतो. म्हणून आज लवकर जायचं आणि लवकर यायचं. ओ आवरा पटकन, आपल्याला जायचं आहे ना. तुम्हाला यायचं का? हां,
कुठं जायचंय?
कानाकडं
अरे कसले दोघले लोक आहे तुम्ही. मी जवळ म्हणलो नाही कानाकडे जाऊ का, जाऊ म्हणलं आपण उद्या, तर कोणी म्हणलं नाही कानाकडे जाऊ उद्या. मी वाट पाहत होतो, म्हटलं मी प्लॅन करतील मग आपण जाऊ. शेवटी मलाच माझ्या कानाची आठवण आली आणि मीच म्हणलो जाऊ, मग तुम्हाला घेऊन चाललोय मी.
पुढाकार घ्यावं लागलं. अगो बाय हो,
चालली मला विचारायला, तुम्हाला नाही यायचे का?
बरं आम्ही नाही येणार, आम्ही नाही येणार, जा तुम्ही,
नको येऊ मी.
आम्ही सेपरेट जाऊ कानाला भेटायला. दादाला उठून द्या. आवाज
आवर ना, उठला का?
कोण आहे?
लवकर आवर.
अहो त्यांना वाटलं अजून रात्रच आहे काय, मग एवढा दरवाजा कोण वाजू राहिलं, ती थोडी घाबरली. आवरला का?
आवरलं ना, तो आवरलं चला मग.
मग आवरला ना. हे बघा मी पण रेडी झाले मस्त, आणि यांचं पण आवरले. पण ती रील पाहिला किती वेळची उभे आहे तिथं, बसत पण नाही खाली. अहो खुर्ची घेऊन बसा ना. <laughs>
कॅमेरा बंद कर, मग तुला सांगतो.
नाही, कॅमेऱ्यावरच बोलायचं सगळं काही. आज बाबर का माझ्या पप्पांच्या घरी जायचंय, हा मला धमकी बिमकी देऊच नका तुम्ही.
4 दिवसांनी येतात लोक माहिती.
4 दिवसांनी येऊ द्या, नाही तर 8 दिवसांनी येऊ द्या, ते पाहतेच. काय म्हणले?
तोपर्यंत तर घरी जाऊ ना आपण.
नेक्स्ट टाइम तर आपण परत जाऊच ना. ते रेडी होऊन बसल्या आणि हे रेडी होऊन बसले, आम्ही सगळे रेडी झालो.
कुठं जायचंय माहिती का मला? कान्हाला भेटायला.
<laughs> आजीबाई रेडी होऊन बसल्या, पण कान्हाचे पप्पाच आवरीना आज.
ते लवकर आवरीत नाही लवकर.
<laughs>
मला येईल
चलो मी पुढं बसू नका, बरोबर नाही वाटत
एकदम फोटो तरी करताय ना ते याला असं बायकोला दरवाजा उघडे देतात.
मला वाटलं असं पुढंच करते काय.
मागं हातपाय ओढून हानीत विनीत असतील बायकोला, पण गाडीत बसताना दरवाजा लय जेंटलमॅन.
या या या. ते नाही का गाडीवर बायकोचे पाय वगैरे.
हा ते तर विचारूच नका हो.
आम्हाला लागली भूक आणि कोपरगावचे ते स्पेशल वडे ते खायचे. त्या दिवशी आम्ही घेतले ना कान्हाला घरी सोडवायला गेलो तेव्हा, तर यांना खूप आवडले होते. तर हे म्हणे नाश्ता कोपरगावमध्येच करायचा, तर त्याच्यासाठी आम्ही दोघं चाललोय.
हा
तुम्हाला माहित नाही ना,
तू आहे ना मार्गदर्शन करा.
यांना माहित नाही म्हणून मी घेऊन चालली. त्या दिवशी मी, बबलू दादा आणि सायली गेलो होतो.
कसं कोपरगावचा चप्पा चप्पा तुला माहिती आहे ना?
हा माहितीच आहे, मी कोपरगावची ना.
कोपरगावमध्ये शिकायला पण होते ना कॉलेज,
हा हा माझा रोजचा रोड होता ना, कॉलेज ते बस स्टँड पायी पायी.
पायी पायी जायचं.
आमचा खूप मोठा वडा झालेला आहे, ते दुकानच बंद आहे. ये आलोय आम्ही कान्हाला भेटायला. करतोय कान्हा, कान्हाची मम्मी काय करती?
झोपलो.
हे बा कान्हा झोपलेलाच आहे आज पण. आणि हाय रश्मी आणि देव पण आले, दीदींच्या आजी आले दीदींजवळ. आता बरं आहे का?
कोण
<laughs> बघा
जास्त मजा करतो.
का?
कान्हा सोबत गप्पा चालू आहे पप्पांच्या.
हाय
आता किती हसत. हा, आता हसत होता. का ना बाय बाय कर, काकीला बाय बाय कर.
जायचं काय?
नाही रे कान्हा, अजून टाइम आहे जायला.
ए डॉन,
काकीला बाय बाय.
झोप नाही झाली तुझी?
हाय.
काय डिस्टर्ब करता म्हणशील तुम्ही?
झोपतो उठतो झोपतो उठतो.
ओ फेस केला, ओ फेस.
स्टॉप बोलतो.
ही कोणाचं आहे? रश्मीच आहे का?
त्याला असं मला असं मिठी मारा वाटते. हा
काय पप्पी घेऊन राहिला सारखं.
आत्या दादाला म्हणते सारख्या पप्पी घेतो आणि दादा आत्याला म्हणते सारखी पप्पी घेते.
मोठा झाला का मग काय, मग काय आपलं झालं तुम्ही
दोघं एकमेकांना नाव ठेवते.
ते म्हणशील चला चला बाकीचं एंटरटेनमेंट बंद करा, काकाकडे द्या म्हणशील पहिले.
कानोलीच्या भांग. झोपला तो म्हणा काकाकडे मोबाईल.
अरे उठला उठला काका म्हणले उठला रे, काका म्हणले उठला उठला.
काना झोपून घे.
मम्मी तो क्या बेटे का साइड ले रही.
झोपला झोपला.
काका म्हणले उठला, काका म्हणले पाहू राहिला पाहिजे इकडे.
कानाचा भांग लय भारी पडतो. तेरे नाव. नाही नाही तुला नाही, तुला नाही, तुला नाही,
अगं बाई.
राधे राधे.
तुला नाही, काका. जेवण वगैरे झालंय आमचं. यांना वाटत होतं की आम्ही उपाशीच राहतो काय आज, कारण सकाळी पण वडे नाही भेटले, त्याच्यामुळे जरा त्यांचा मूड ऑफ झाला होता.
आम्हाला कशाला वाटलं आम्ही उपाशी, आम्ही मामाच्या घरी आलेलो आहे आमच्या.
घरी तर आता आता बोलू राहिले मामाच्या घरी म्हणून. सकाळी व्हिडिओ ऑन नव्हता तर म्हणत होते आता काय उपाशीच राहतो काय no.
Hi, have a wonderful afternoon, and don't forget to wear seat belt.
ही बाई मधीच बोलली. तर आम्ही चाललोय माझ्या माहेरी, सोनेवाडीला चाललोय आम्ही. तसंच येताना रिवाकडे पण जाणार आहे. तर चला, यांची खुशी बघू शकता तुम्ही. सासरी जायचं तर किती खुश आहे ते. इकडे बघू, चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतच असेल. म्हणले आता रस्ता होणारच थोडासा खराब. मोठं मोठं गाव आहे,
थोडासा खराब, नुसतं नुसतं मोठं गाव आमचं, मोठं गाव आमचं, हे आमचं ते, आमच्या गावात असं आहे, आमच्या गावात तसं आहे, आमच्या गावाचा रस्ताच नाही.
मोठं गाव म्हणलं मोठे मोठे रस्ते असे खराब होणारच. आमच्या घरी जरा गाडी पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. यांना मावशी पण भेटल्या त्यांच्या, म्हणजे माझ्या आंटी त्या.
सावजी मटण येवल्यामध्ये लई असं खानावळी जेवायला.
मम्मी कॉफी बनवतीये.
उद्या आले असते तर मस्त पित्राची खीर खाऊन गेले असते.
आमच्या घरीच पित्र आहे उद्या. जावई लईच गप्पांमध्ये रमले.
हे बऱ्याच इकडं प्लेयर होऊन गेले.
आपा पबजी खेळू राहिले. बाय, चल रे. पप्पाच्या घरून तर निघालोय, आता रिवाच्या घरी जायचंय.
दरवाजा उघडा असला तुझा.
रिवाच्या घरी आलोय आम्ही. रिवाची झोप नाही झाली. रिवा चिवचिव वाडा, रिवा चिवचिव वाडा.
बापले अरे बापले, मामीला चिवचिव वाटा कर, चिवचिव चिवचिव बा
झोप नाही झाली. चिवचिव वाडा बाय. आता परत मागे लागली
जा. अरे बाप, ते काय आधीच.
मम्मीला. तेव्हा लगेच बाय. लय आनंद झाला. पप्पा पप्पा बाय
बाप्पा बाय, पप्पा पप्पाला बाय.
बाय. दरवेळेस ड्युटी रिवाकडे आलं का चक्कर दिल्याशिवाय नाही.
चक्कर कंप.
चक्कर नाही पाहिजे, ती माग लागत. ती म्हणती का मला येऊ द्या. मम्मी पप्पाला डायरेक्ट बाय करते का ग रिवा?
मम्मी पप्पा म्हणा, आम्ही तिला म्हणतो आम्हाला बाय करते, आमच्याकडे येऊन मम्मी पप्पाला बाय करते.
दीदी तिला नादी लावत होते, मोबाईल देत होते, पण तिनं घेतला नाही तो मोबाईल, डायरेक्ट बाहेर निघाली. हा बा कुठे आहे हंबा? हंबा आहे. हंबाचं तर लई येडे का गं वा? हंबा नाही, आता मम्मीकडे जायचं एका पोरीला.
आता रडायचे, उतरायचं ना.
हा.
आता पप्पाकडे जायचं ना.
हा हा म्हण ग. बाय. यावेळेस रिवा रडली नाही बाबा. बाय.
बाय.
रडली नाही बाबा यावेळेस.
हा, बरं वाटलं जरा.
तुला माहिती आहे आता ये चक्कर देऊन मला इथंच उतरून देते.
<laughs> नाही, ह्यावेळेस काय झालं, आपण गाडीतच बसून राहिलो म्हणून ती उतरली. आपण खाली उतरलो, तिला वाटायचं परत गाडी देऊ असं.
तरी मी अशी उचलायला लागले ना थोडी, तिनं बसून घेतलं खाली, पण मग
हा, बरं वाटलं.
रस्त्यात मला आत्या पण भेटले. आता रस्त्यात आत्या पण भेटल्या ते हिमाल म्हणते, अगं तुला अशी किती नातेवाईक आहे, मला प्रत्येक ठिकाणी भेटू राहिली.
किती थांबायचं राव.
किती थांब आत्या व्हिडिओ पाहते बरं.
चांगलं कट कर एवढा पार्ट, नाही तर तू म्हणशील. हा ना, तिथं बसेल होतो, तुझे पप्पा पण काय काय सांगत होते, अर्धे तर माझ्या डोक्यावरून जाते.
करणार. हे बा, आता मी पुढं बसले तर मला म्हणते लय रुबाब येतो. आता मागं बसले तर मला म्हणते, मी म्हटलं जाऊ दे इथून पुढं आता मागं बसत जाईल, पुढं नाही बसणार. मागं बसल्यावर म्हणते का हा मग आता का मी काय ड्रायव्हर आहे का तुझा? म्हणजे घोड्यावर बसू नको, पायी चालू नको असं आहे. है ना?
लोकांना माहिती आहे मी किती शांत आणि सोज्वळ स्वभावाचा मुलगा आहे.
हो ना. कान टोचायला जायचंय कानाला, फिरायला जायचं, फिरायला जायचंय आम्हाला.
कर्णभेद संस्कार म्हणतात. हा मामा, यांना सगळे जाऊ दे, आपण मोटरसायकलवर जाऊ.
मग आपलं काही काम नाही ना दोघांचं, आपल्याला फक्त माहिती म्हणून जायचंय.
हा, मला खरं त्याच्याकरताच जायचंय. <laughs> मी पाहिलं नाही कधी. भाई जीजा सालिका
आणि ती गोधडी काढ आता, गरबत नाही का?
स्टायलिश तिला स्टाईल ॲडवाइस दिली.
देने की जरूरत है, खुद को देख उसको देख, <laughs> कौन किसको एडवाइस दे रहा है.
नाही, तिची चांगलीच आहे ड्रेसिंग, फक्त एक सजेशन दिलं.
हाँ <laughs> पायजामा
फक्त गोदाड्या घालेल तिनं.
त्याच्यात 4-5 लोकांचे कपडे तयार होतील.
पायजामान गोधडी,
कम्फर्टेबल आहे.
90sचं फॅशन आहे ते.
बच्चन स्टाईल.
हा,
तो अभी हम लोग कान्हा को लेके जा.
आ जाओ आ जाओ, सब आ जाओ.
काय करायला चाललोय आपण?
कान टोचायला करणं.
कर्णभेद संस्कार.
16 संस्कारांपैकी एक आहे ना. मी तर भाई कानाच्या सिक्युरिटीसाठी चाललोय.
Hi, have a
कानाला कोण घेऊन जाणार?
बरं तुम्हीच रडले नाही म्हणजे बरं होईल कानाच्या आधी.
wonderful afternoon and don't forget to wear seat belt.
लई रडल का ग?
सोनार के घर थोडी होता है दुकान. आलोय आम्ही आता कानोलीला. सोन लॉक कर ना. चला चला रश्मी मावशी चला.
घरीच आहे.
आई आता कर्णभेद संस्कार करणार आहे आमच्या कानाचा.
जाहिरात होईल.
ओ बाबू, अरे बापरे, वहिनींचा चेहरा पा कसा झालाय.
कोणाची जाहिरात घेतली ना आधी
मला घाबरलं मग अजून
नाही घाबरलं.
पहले जो सोना होता है ना, इसके अंदर लगाते हैं.
तेल राहतं ना त्याच्यात.
ते खोबऱ्याचं तेल राहतं ना, त्याच्यात तार थोडी एक कोना तिरपा करून घेऊन घेता.
पुन्हा
अरे बापरे, अरे बापरे,
पहिले मार्किंग कर रहे हो, मार्किंग करने के बाद
मार्किंग करून राहिले, त्यानंच पाडून राहिले.
येऊन येडाची.
मामा म्हणून राहिले. अरे रे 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 रे,
हो.
अटॅक झाला म्हणशील. पण तुम्ही लई शांततेत केलं बरं का, एवढा काय रडला नाही.
काना काना काना
गबस नाही तर घेईन कान कापून. पहिले लहानपणी म्हणायचे होते.
हा
रडला तर आणखी दोन टोचे.
अजून एकदा टोचील नाही तर
नाही नाही, अगोदर कसं पोरग मारलं म्हणून रडलं का परत रडलं म्हणून मारत मारायचं.
मारत होते. शांत झाला रे, शांत.
हे त्यांना देऊन टाकू.
हा त्यांना तर मावशीला तर असिस्टंट बनवून टाकलंय. काही आणलं कानाला घरी, रडत रडत होता. बरं कानाची मम्मी संग नेली, नाही तर सगळे बिनकामाचे संग नेलं ते. <laughs> है ना रश्मी? <laughs>
ते काही कामाचं नव्हतं. दे माझ्याकडे दे थोडं.
बाय बाय काना. 7 वाजता झाले, घरी जाऊन परत स्वयंपाक वगैरे करायचा. जरा थकलोय आज, मग परत आज आपण आम्ही बाहेरच जेवतोय. तर रामदेव बाबाला आलोय आम्ही जेवायला. दादांना पण बोलून घेतलं इथं.